हनुमान जन्मस्थानी हनुमान जन्म उत्सव निमित्त विश्वातील सर्वात मोठा महाआरती सोहळा येत्या 23 एप्रिल 2024 रोजी अंजनेरी पर्वत त्र्यंबकेश्वर येथे होणार आहे. तरी या हनुमान जन्मोत्सव महाआरतीसाठी नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे हनुमान जन्मोत्सव समिती अंजनेरी त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. यावेळी दिगंबर आखाड्याचे रामकृष्ण शास्त्री महाराज, सोमेश्वरानंद महाराज, भक्तिचरणदास महाराज, अनिकेत शास्त्री महाराज, जनेश्वरानंद महाराज, सतीश शुक्ल पाटील तसेच हनुमान जन्मोत्सव समिती अंजनेरी व त्र्यंबकेश्वर मधील ग्रामस्थ उपस्थित होते.
ओम नमस्ते रुद्रमन्यव इतोत इखवे नमः, बाहुभ्यामुतते नमः, ओम हं हनुमते नमः. अंजनेरी पर्वत हनुमान जन्मभूमी, सर्वप्रथम हनुमान जन्मभूमी संस्थेचे मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीत हा महाआरती सोहळा करण्याचे ठरविले आणि त्यासाठी सर्व साधू महंतांनी त्याला शुभ आशीर्वाद देण्याचे ठरविले आहे. आणि येत्या 23 तारखेला 23 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9:45 सर्वांनी आणि लाखो भक्तांच्या उपस्थितीत महाआरती होणार आहे. या महाआरतीमध्ये सर्व हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे आणि या सोहळ्याचा एक भाग म्हणून आणि रामभक्त म्हणून, हनुमान भक्त म्हणून आपले कर्म तेथे संपन्न करावे. जय श्रीराम.
प्रथमतः अंजनेरी में सभी साधु संत की ओर से और सभी भक्तों ओर से एक महाआरती किया जा रहा है जो 23 तारीख को 9:45 होगा. ये हनुमान जयंती जन्मोत्सव प्रथमतः मंगलवार को आ रहा है, इसलिए ये बहुत बड़ा अच्छा जोग है. इसलिए मैं सबको आह्वान करता हूँ ये आरती करने के लिए, आरती दर्शन करने के लिए, हनुमान चालीसा पाठ करने के लिए आप लोग सब यहाँ से अंजनी पर्वत पे आइए. जैसे महाराज जी बताए 3 टप्पा में होगा, उसी प्रकार होगा. जो नहीं पहुँच पाते अपने घर में ऑनलाइन माध्यम से भी घर में बैठ के आरती दर्शन कर सकते, आरती कर सकते, हनुमान चालीसा पाठ कर सकते. इसलिए मैं सबको आह्वान करता हूँ ज़्यादा से ज़्यादा संख्या में वहाँ उपस्थित रहे. जय श्री राम.
नासिक के बाहर के भी संत यहाँ पर आरती आने वाले हैं.
अभी तो फिलहाल हम लोग नासिक और महाराष्ट्र के संतों को हम निमंत्रित किए ट्रस्ट के माध्यम से. आगे जैसे होगा बड़े आकार में किया जाएगा, उसे अखिल भारतीय संत समिति, अखिल भारतीय पूरे साधु समाज और ये 13 अखाड़ा के प्रतिनिधि बुला के बड़ा आकार कार्यक्रम किया जाएगा.
बहुत जगह पे हनुमान जन्म का जन्मस्थान बताया जा रहा है, नासिक में भी अभी बड़ी आरती होने वाली है.
कहीं भी कोई भी हनुमान जी का जन्मस्थान बनाए बताए, लेकिन हमारे लिए अंजनेरी आणि त्र्यंबक हमारे दिल में बैठा हुआ है, उसको कोई नहीं दूर कर सकता है. इसलिए हमारे लिए अंजनेरी आणि त्र्यंबक हनुमान जी का जन्मस्थान है, उसको हम पालन करेंगे, मनाते हैं और जिसको जो मनाना है, जहाँ करना है करो.
सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. सर्व माझ्या नाशिककरांना, माझ्या महाराष्ट्रीयांना, भारतीयांना, सर्वांना कोटी कोटी प्रणाम करतो. 23 तारखेला हनुमान जन्मोत्सव आहे अंजनी गडावरती, हनुमंतरायाच्या जन्मभूमीला. तर आपण सर्व लाखोच्या संख्येनं या हनुमान जन्म उत्सवासाठी यावं, आपली उपस्थिती लावावी, साधू संत महंतांचं दर्शन घ्यावं, त्यांचा आशीर्वाद घ्यावा, हनुमंतराला आनंद वाटेल असं आपण सर्वांनी त्या दिवशी भक्तीचं कर्म करावं अशी सर्वांना हृदयापासून विनंती करतो आणि सर्वांनी लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावं. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
जयेश चव्हाण, B7 News, Nashik.